काय मम्मी जेवणाचा बेत पिठलं भाकरी.
काय करायचं संध्याकाळच्या टायमाला बघा, काहीतरी करायचं आणि काहीतरी खायचं, काय करायचं इलाज नाही. पण ते जाऊ द्या, तुला काय करायचं उद्या? साडी घालायची आहे का नाही?
घालते ना.
घालते ना म्हणजे घालच. आता बघा तुम्ही शाळेत टीचर डे आहे, तर साडी घालून बोलवले, तर दीदी म्हणते मी नाही घालत. का नाही घालत सांगू का? तर म्हणते मला जमल का नाही, मला कसं दिसल, म्हणजे साडी घातलंच नाहीये दीदीने अजूनपर्यंत. तर मी काय म्हणलं घाल, आहे का नाही, एखादा ट्राय करायला काय हरकत आहे. तर तिचं नाही होय होय नाही होय चालले. बघूच आता, जर उद्या घातली तर व्हिडिओ येईलच, नाही घातलं तर मग नाही मग. चला भाकर करू. हे का घेते सांगू का मी गरम पाणी, कारण जेणेकरून आहे ना भाकर चांगलं यायला पाहिजे. बघा गरम पाणी ओतलं मी. हे पिठलं सारखं जास्त शिजवायचं पिठलं, म्हणजे कसं होतं बारीक गॅसवर जेवढं शिजल ना तेवढं पिठलं चांगलं दिसतं बरं, म्हणजे चांगलं लागतं.
आणि चांगलं लाग.
आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं का कुणा कुणाला पिठलं आवडतं.
पिठलं भाकरी.
हा पिठलं आणि ज्वारीची भाकर करायला लागले. लय गरम आहे पाणी, गरम आहे ना. भाकर करायचं म्हणलं ना लय सांडलोंड होतो. चपाती परवडतं पण भाकर लगेच होतं. गरम पाणी नसेल घेतलं तरी चाललं असतं, कारण आपल्या शेतातली ज्वारी आहे, तरी पण आपलं घेतलं.
ते बांगडे माग कर की.
तरी मी बांगड्या घालत पण नाही बरं का. आता कसं पीठ मळतात, हात लय पोळायला लागले.
मग कशाला एवढं गरम पाणी टाकायचं?
ते म्हणतात ना बस बस ए हाताला चटके मग लागल भाकर गोड, काहीतरी आहे बघा. झालं ऑलमोस्ट आपलं पिठलं. चला झाकण मारते त्याला, गॅस बंद. कसं आहे, माझी मम्मी मला म्हणायची पहिलं ना कधी पण भाजी करायची, भाजी केला ना नंतर मग चपाती भाकर काय करायचं असेल ते XY करायचं. का सांगू का, भाजी तयार असलं ना, भूक लागला असेल एखाद्याला, कोणी आलं ना जेवायला मागितलं तर लगेच भाकर किंवा चपाती तयार असलं लगेच जेवायला देता येतं. नुसतं भाकर आणि चपाती तयार असलं आणि भाजीच नसलं तर कशावर खाणार. बघा तुमच्या समोरच भाकर करते.
गॅसवर करायचं म्हणलं ना जरा अवघडच आहे.
आणि मम्मी ह्याच्यावरती नाही करत.
परातीत करते आता. व्हिडिओ मोठा होईल बा, पीठ मळून का. बघा तर आता भाकर करते, झालं पीठ मळून. संध्याकाळचं आम्हाला 4 भाकरी लई झाल्या. आता हे असं धरून तर नाही का, असं पाया धरून तर करता नाही येणार, ते एक हातानेच करावं लागणार आता.
कसं पण होऊन दे, पण तोंडातच म्हणजे पोटातच जाणार नाही ते.
हो मॅडम.
आणि पण भारीच होतं, वास पण येते पिठल्याचं, खूप भारी झाले पिठलं.
बघा एका हातानेच भाकर बनवायला लागली. बघा झाली भाकर आपली तयार.
एका मिनिटात. पाणी
लावते ना, पाणी आणून तर लावते पहिलं.
इथं ती हे होतं, मम्मीची दुसरी भाकर रेडी असती.
फास्टच करावं लागतं बाळा. भाकर छोटी, अजून चपाती छोटी, मला करायला आवडतात मोठे मोठे.
मी काय म्हटलं मम्मीला, माझ्यासाठी छोटी भाकर कर. तर मम्मी बोलती पटापट मी मोठ्या मोठ्या करते. मी म्हणले की नको, मी छोटीच खाते, नाही तर परत ते खात नाही. मम्मी मला ओरडते, मग ती खाल्ली का नाही. माझं पोट एवढीच, मी कसं खाणार एवढी मोठी भाकर.
गॅस जरा बारीक ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे जरा गरम नाही झालं. बघा भाकर कशी फुगायला लागली. मग तिथं मगाशी भाजलेलं होतं, भाजलंय भाकर. भाजल्याशिवाय भाकर फुगणार आहे का? बघ. तेरे बिना मेरे नैनों से. चला झाली आपली भाकर मस्तपैकी.
भाजली.
सेकंड भाकर आता.
मला छोटे कर.
करते का दिदू? चला, 3-4 भाकरी आता, म्हणजे हे 3 झाल्या, अजून एक करते, 4 भाकरी बस झालं संध्याकाळसाठी आम्हाला. या मग तुम्ही पण पिठलं आणि भाकर खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये. कोणाकोणाला आवडतं तेवढं पण कमेंटमध्ये लिहून पाठवा. चला मग bye, good night, take care.